दहा दिशाचं दर्शन करा. फक्त दहा दिशांमध्ये देवता आपल्या कानामध्ये आहे. जेव्हा एकदा आंघोळ करायला गेलो का आंघोळ करताना मात्र कानामध्ये पाणी घातलं तर दहा दिशांच्या देवतेंना आंघोळ घातल्याचं पुण्यफळ मिळतं आपल्याला. म्हणून अशा पद्धतीनं करायला लावलं. त्यांनी मात्र असं केलं ना, अक्षरशः आठ नऊ दिवसामध्ये ऐकायला यायला लागलं ना त्यांना. काय चमत्कार असेल ना. म्हणून अशा करून पहा. आम्ही काय सांगतो, आम्ही ज्या सांगतो ना ह्या गोष्टी मात्र तुम्ही करून पहा, तोट्यात जाणार नाही. तोट्यात कवा जाशाल तुम्ही माहिती आहे का? तोट्यात कवा जाशाल? आम्ही सांगितलं तंबटे लावा, सगळ्यांनी तंबटे लावले, सगळ्या बाजारात तंबटेच तंबटे. एक रुपया किलो कोणी विचारीना. मग तुम्ही पाहुणे निवळीत बसले, आलं पाहुणे आणि पिशीभर दिले, पाहुणं आठ दिवस खात बसलं, म्हणले बा किती जीव आहे त्या पाहुण्याचा भाज्यावर बा. त्यांना काय माहिती एक रुपया किलो कोणी विचारित नव्हतं. एवढ्या तोट्यात जाणार तुम्ही. पण हे विधी जर केले तर तोट्यात मुळे जाणार नाही. म्हणून अशा पद्धतीनं कानासाठी दहा दिशांचं दर्शन हे महत्वाचं आहे. बस अशा पद्धतीनं. दुसरी गोष्ट आता डोळ्यासाठी. आता डोळ्याचं तर मेन एकदम डोळ्यांचं आपण ज्या टायमाला म्हणजे कधी कधी आता काही काहीचे चष्मे सुद्धा उतरून जातील बरं का या विधीनं, फक्त करत राहा. हा म्हणून मात्र एक आपल्या तोंडातला थुका, आपली जी लाळ आहे ही लाळ सुद्धा खूप महत्वाची. आपण दिलेली विभूतीची पुडी संध्याकाळच्या टायमाला तर थोडीशी तोंडात टाकून घ्या आणि त्यानंतर संध्याकाळी तोंडात टाकलेली विभूती सकाळी सकाळी उठल्याबरोबर कोणाचं तोंड न पाहताना आपल्या तोंडातल्या थुक्यानंच मात्र आपले डोळे चोळा, काय अनुभव येतो पहा या पद्धतीनं. दुसरी गोष्ट मात्र एक गोमित्र विधी करून देतो गावठी गायचं. हे गोमित्र कानामध्ये टाकायचं, दिवसाही टाकलं तर चालेल, कानासाठी पण महत्वाचं आहे. आणि ह्या कानातलं मळ काढून अंजन म्हणून या डोळ्यात टाकायचं आणि ह्या कानातलं मळ काढून अंजन म्हणून या डोळ्यात टाकायचा, याने सुद्धा मात्र दृष्टी तेज होते. या पद्धतीनं याच्यातून कधी कधी आपल्याला गावठी तूप घरी बनवलेलं गावठी तूप आणि मध झाडावरचं. आता याच्यामध्ये हा अर्धा चमचा जर मध घेतलं तर एक चमचा तूप घ्यायचं आणि एकत्र करून घ्यायचं. गोमित्र आणि डोळे धुवायचे. संध्याकाळी झोपायच्या टायमाला ड्रॉपनी मात्र दोन दोन थेंब मात्र टाकायचे. आता कधी कधी कोणाचे शरीर रचनाच अशी असते, त्याच्यामध्ये ते डॉक्टरच्या भाषेमध्ये जर म्हणायचं तर ते युडीपिन बीटीपिन काहीतरी आहे ना ते, असं बा कोणाचं असं राहतं बा, कोणात साखर जास्त, कोणात मीठ जास्त आहे, कोणात असं काहीतरी राहतं. म्हणून आता त्याच्यामुळं जर अर्धा चमचा मध आणि एक चमचा तूप असं यांना जर नाही बरं वाटला ना तर एक चमचा तूप घ्या आणि अर्धा चमचा मध घ्या. आणि अर्धा चमचा मध घेऊन एक चमचा तूप घेऊन नाही बरं वाटलं तर अर्धा चमचा तूप घ्या आणि एक चमचा मध घ्या, फक्त दोन्ही बरोबरीने घ्यायचे नाही. या पद्धतीने मात्र डोळ्यासाठी हे तर हा प्रकारचा विधी मात्र डोळ्यासाठी पण तुम्ही एवढं तर करून पहा या पद्धतीने मात्र. आता कोणाची